सर्वांचं स्वागत आणि खूप खूप शुभेच्छा. सुंदर विचार, योग्य दिशेने केलेले विचार आपल्याला मिळवून देतील योग्य निर्णय आणि योग्य घेतलेले निर्णय आपल्याला मिळवून देतील योग्य कृती, योग्य कर्म. आणि असं आपण जर नियमितपणे स्वतःबरोबर ऑर्गनाइज करू शकलो, अशी कला आपण जर मिळवू शकलो तर जीवनामध्ये दिवसेंदिवस आपण अधिकाधिक प्रभावी अर्थात इफेक्टिव्ह होत जाऊ. आजचा विषय आहे ऑडिओ बुक जीवनात अधिक प्रभावी इफेक्टिव्ह कसे व्हावे. तेव्हा हे ऑडिओ बुक उद्या सुरू होत आहे, पुढील 11 दिवसात पूर्ण करू. जीवनात अधिक प्रभावी होण्याची कला, टेक्निक्स जर आपण जाणली, समजली आणि जीवनामध्ये प्रयोग केली तर पर्सनॅलिटी, विचार करण्याची पद्धत, क्वालिटी ऑफ लाईफ अधिकाधिक सुधार करू शकू, माझी गॅरंटी. काय बरं असेल या बुकमध्ये? या बुकमध्ये असतील असे संस्कार, शास्त्रामधील अशी उदाहरणं, अशा गोष्टी, अशी स्वयं जागरूकता तंत्र ज्यामुळे आपल्याला आपला आत्मविश्वास वाढवता येईल, स्वतःला प्रोत्साहन, मोटिवेशन देता येईल, अपयशाचा सामना पॉझिटिव्ह एनर्जीने करता येईल, नकारात्मक विचारापासून स्वतःला दूर ठेवता येईल, आपल्या क्षमता शोधता येतील आणि त्या वाढवता येतील, इतरांसमोर आपलं म्हणणं ठामपणे कसं मांडावं ते आपण समजून घेऊ, स्वतःचा ॲनालिसिस अर्थात स्वतःचं परीक्षण, कुठल्या बाबतीत आपण चांगले आहोत, कुठल्या बाबतीत आपल्यात कमतरता आहेत, हे विश्लेषण आपण अधिक प्रभावीपणे करू शकू.
चांगल्या सवयींची साखळी निर्माण करू शकू आणि वाईट सवयींना आळा घालू शकू. निराशेपासून अर्थात डिप्रेशन पासून आपण स्वतःला लांब ठेवू शकू. वेळेचा सदुपयोग करू शकू, टाइम मॅनेजमेंट करू शकू आणि ठरवल्याप्रमाणे आपण रिझल्ट गाठू शकू. आयुष्यामध्ये अधिक प्रभावी होण्यासाठी हे ऑडिओ बुक नक्की ऐका. रोज 20 मिनिटाचा एक चॅप्टर, असे 11 दिवस आपण हे संपूर्ण 11 कला आत्मसात करणार आहोत. ऑर्डर कशी करावी याची माहिती ग्रुपवर दिलेली आहे, व्हिडिओच्या खाली सुद्धा त्याची माहिती दिलेली आहे. तुमची काही शंका प्रश्न असल्यास तुम्ही मला व्हॉट्सअप मेसेज करा किंवा संध्याकाळी 6 ते 9 या वेळात कॉल सुद्धा करू शकता. कुणालाही अनावश्यक माहिती मेसेजद्वारे, फोनद्वारे माझ्यातर्फे विचारली जात नाही. ॲडमिन नंबरच्या शिवाय इतर कुठलाही नंबर नाही. काळजी घ्या, सुरक्षित राहा. धन्यवाद. खूप खूप स्वागत.